दूध देते का काय?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार MH 29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज जे व्हिडिओमध्ये आपण म्हैस पाहत आहे ही अक्षय भाऊ चौधरी यांच्याकडची म्हैस आहे. त्यांचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे खाली. तर म्हैस तिसऱ्या वेतामध्ये आहे आणि 8 दिवस बाकी आहे व्यायला. 11 लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे भाऊनी. तर अशी ही मुर्रा जातीची म्हैस आहे. 11 लिटर दुधाची गॅरंटी आहे आणि 8 दिवस बाकी आहे व्यायला. तर अशा प्रकारची म्हैस आहे. खरेदीसाठी अक्षय भाऊ चौधरी यांना तुम्ही कॉल करू शकता. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे.
नाही काय काय उडी जाणार.
आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच कास्तकाराचे गाय, बैल, म्हैस यांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे.
मला मला काढू दे.